दैनिक युवक आधार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लेटेस्ट न्यूज अपडेटकरिता आम्हाला सबस्क्राईब करा.
दैनिक युवक आधार प्रतिनिधी महेश पेंदोर. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी प्रकरणी कठोर कारवाईची मागणी, दोषींवर त्वरित गुन्हा दाखल करावा, प्राध्यापक पंढरी पाठे यांचा इशारा.
<clears throat> नमस्कार, मी प्राध्यापक पंढरी पाठे. नुकतंच म्हणजे 1-2 दिवस झाले असतील, ज्येष्ठ इतिहास संशोधक ज्यांचा छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांवरती चांगला अभ्यास आहे, त्यांनी लिहिलेल्या कादंबऱ्याच्या माध्यमातून खरा इतिहास लोकांसमोर गेला आहे आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये. आणि त्यांच्यावरती म्हणजे त्यांच्यासोबत एक व्यक्ती जेव्हा कॉलवरती बोलला, त्या व्यक्तीने सुरुवातीला कोरटकर यांचं नाव समोर आलं होतं, पण कोरटकर म्हणतात की मी तो नाहीये. एका अज्ञात व्यक्तीने त्यांच्यावरती कॉलवरती संभाषण केलं आणि संभाषण करत असताना त्यांना शिवीगाळ तर केलीच केली, पण छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या संदर्भाने फार चुकीचे वक्तव्य त्यांनी केले. ह्या घटनेचा मी या ठिकाणी निषेध करतो. मी निषेध करतो याचा अर्थ मी खूप चांगला आहे असं नाहीये. माझं म्हणणं काय आहे की महाराजांच्या संदर्भाने ही वक्तव्य करणं खरंच आपल्याला शोभणारं आहे का? म्हणजे पब्लिसिटी स्टंटसाठी कुठल्या तरी पद्धतीच्या रेकॉर्डिंग करायच्या, आपलं नाव वेगळ्याच पद्धतीनं एक्सप्लेन आउट करायचं, हे फार शोभनीय आहे. मी प्राध्यापक पंढरी पाठे स्टेट ऑफ महाराष्ट्र आणि पोलीस यंत्रणेला विनंती करतो की बाबा इन्व्हेस्टिगेशन व्हायला हवं आणि चौकशी होऊन सदर व्यक्तीवरती कठोरात कठोर कार्यवाही होणे अत्यंत गरजेचं आहे. ह्याच्यापेक्षा दुसरी मागणी अपेक्षित नाहीये. ज्या गोष्टी होणं अपेक्षित नसताना महाराष्ट्रामध्ये वारंवार घडतात, ह्या घटनेचा निषेध प्रत्येक स्तरावरनं महाराष्ट्रामधनं होतो आहे. या संदर्भाने मी विनंती करतो की प्लीज इन्व्हेस्टिगेट करा आणि कार्यवाही करण्याचा योग्य तो प्रयत्न करा, ही विनंती. धन्यवाद.